नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजची तारीख आहे एकतीस जानेवारी. आजच्या व्हिडिओत आपण टोमॅटोचे बाजारभाव बघूया. कोणत्या बाजार समितीला किती बा आवक होती आणि टोमॅटोच्या त्या आवकेनुसार कसे बाजारभाव मिळालेले आहेत, तर ते आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले अगोदर आपण बाजार समिती बघणार आहोत कोल्हापूर. आजची तारीख आहे एकतीस जानेवारी. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये चारशे छत्तीस क्विंटल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव आठशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार दोनशे रुपये. त्याचबरोबर चंद्रपूर गजवड या बाजार समितीमध्ये चारशे साठ क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव चारशे रुपये, जास्तीत जास्त भाव आठशे रुपये आणि सर्वसाधारण भाव सहाशे रुपये. राहुरी या बाजार समितीमध्ये सात क्विंटल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार रुपये. पाटण या बाजार समितीमध्ये नऊ क्विंटल लोकल टोमॅटोची आवक, सॉरी नुसती टोमॅटोचीच आवक होती. त्याची जात प्रवार काही आपल्याला सांगितलेलं नाहीये त्यांनी यामध्ये. तर नऊ क्विंटल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार दोनशे पन्नास रुपये. त्याचबरोबर श्रीरामपूर या बाजार समितीमध्ये अठरा क्विंटल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार दोनशे पन्नास रुपये. राहता या बाजार समितीमध्ये चाळीस क्विंटल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार रुपये. कमळेश्वर या बाजार समितीमध्ये वीस क्विंटल हायब्रिड टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव आठशे वीस रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार दहा रुपये. अकलूज या बाजार समितीमध्ये तेरा क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव आठशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार शंभर रुपये. पुणे-पिंपरी या बाजार समितीमध्ये एकोणावीस क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार तीनशे रुपये. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये सहाशे शहाऐंशी क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार पाचशे रुपये. नागपूर या बाजार समितीमध्ये पाचशे क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव सातशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार शंभर रुपये. मंगळवेढा या बाजार समितीमध्ये एकावन्न क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव तीनशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार रुपये. कामठी या बाजार समितीमध्ये एक्केचाळीस क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव एक सहाशे वीस रुपये, जास्तीत जास्त भाव आठशे वीस रुपये आणि सर्वसाधारण भाव सातशे वीस रुपये. हिंगणा या बाजार समितीमध्ये एकशे बासष्ट क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव सातशे बावन्न रुपये. तसेच पनवेल या बाजार समितीमध्ये आठशे अठ्याहत्तर क्विंटल नंबर वन टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव दोन हजार सातशे पन्नास रुपये. नागपूर या बाजार समितीमध्ये पाचशे क्विंटल वैशाली टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार शंभर रुपये. भुसावळ या बाजार समितीमध्ये सत्तावीस क्विंटल वैशाली टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार आठशे रुपये. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आजचे टोमॅटोचे या बाजार समित्यांमधील टोमॅटोचे आपण बाजारभाव बघितलेले आहेत आणि किती आवक होती तीही आपण बघितलेली आहे. तर इतर दिवसांच्या इथून मागच्या दिवसांच्या तुलनेत आपल्याला टोमॅटोचे बाजारभाव हे कमी झालेले दिसत आहेत, कारण की टोमॅटोचे बाजारभाव बऱ्यापैकी होते. आता टोमॅटोचे बाजारभाव हे उतरलेले आहेत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि जर रोजचे ताजे बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.